पन्हाळा तालुक्यातील केखले इथल्या दीपक गणपतराव इरळेकर आणि कावेरी उर्फ प्रियंका दीपक इरळेकर या शेतकरी दाम्पत्यानं डोंगर कपारीत पिकवले देशी खडकी वरणा. बहरात आलेल्या फुलकळीच्या वासानं रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्यांचे पाय आपसुकच वळतात वरण्याच्या ताटव्यात. स्वतःच्या हातानं तोडून घेतात टच्च भरलेल्या वरण्याच्या शेंगा आणि तोडलेल्या हाताचा वास घेताना म्हणतात, दिवाळीच्या अत्तरापेक्षा खास वास. वरण्याची आमटी खाऊन तृप्त होतात अख्खं कुटुंबाच्या कुटुंब. पुन्हा पुन्हा वळतात सर्वांचेच कावेरीच्या रानाकडं पाय. वरण्याच्या वेल्याला फुलकळी फुलते तशी खाणाऱ्यांची गर्दी देखील शेतात फुलत आहे. सामाजिक कार्याची आवड असलेल्या दीपक इरळेकर या शेतकऱ्यानं रासायनिक खतांना बाजूला ठेवत केवळ गोमूत्र, कडुलिंबासह अन्य झाडांच्या पानांच्या रसांच्या वेलीवरती फवारणी घेऊन कळी फुलवली आहे. याशिवाय शेणखत, गांडूळ खत तसेच पालापाचोळ्यापासून बनवलेल्या सेंद्रिय खतांची मात्रा देऊन या देशी वरण्याचा वाण सेंद्रिय पद्धतीने विकसित केला आहे. लोकांच्या निरोगी आयुष्यासाठी पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीतून ही वरण्याची लागवड केली असल्याचं सांगण्यात येते. हा वरणा चवीला एकदम चविष्ट आहे. शेतकरी दीपक इरेकर यांच्याबरोबर पत्नी कावेरी उर्फ प्रियंका, मुले राजवर्धन, ओमराज, मुलगी प्रतीक्षा तसेच आई फुलाबाई या सर्वांच्या कष्टाळू हातातून साकारलाय हा देशी वरणा. गिरोली घाटाच्या पायथ्याशी असलेल्या म्हसोबा मंदिराच्या शेजारच्या माळरानावरती अर्ध्या एकरात 6 महिन्यापूर्वी टोकलेला वरणा आता बहरलाय. 180 रुपये किलो दर असून देखील चवीनं खाणाऱ्यांची वर्दळ वाढली हे नक्की. राणा शेजारीच घर असल्यानं रात्रंदिवस या ठिकाणी विक्री अत्यावतपणे सुरू आहे. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासो कावळे.
ग्रामीण भागात ह्या डोंगरकटीला गिरोलीच्या घाटात देशी शेंग वरण्याची अशी खाण्याची मटण्यापेक्षा चविष्ट आणि बिना केमिकलची सेंद्रिय मिळणार. पूर्ण म्हणजे कसं सुरुवातीपासून हे टोकणल्यापासून निदान एक 4 ते 6 महिन्यानंतर देशी शेंग लागते. आणि ह्याला आमचं औषध देशी म्हणजे पूर्ण भूमी तर औषध आणि गूळ आणि लिंबाचा पाला ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं आम्ही औषध ह्याला मारलेलंच नाही. पूर्ण सेंद्रिय आणि खाण्यास चविष्ट. आता कसं केमिकलच्या शेंगा येतात बाजारात, ह्या त्या त्या आपल्या हानिकारक असतात खाण्यासाठी, तब्येतला म्हणा, किडनीला म्हणा, कॅन्सरला म्हणा, आजार देणारे असते त्या. त्या कशा माल रानाच्या शेंगा ह्याच्यावर फक्त आम्ही देशीच फक्त भूमितर आणि गूळ आणि आपलं <coughs> लिंबाचा पाला ह्याचीच फवारणी करतो. आधी ही शेंग कुठली नाही आणि ही शेंग किडकी असावी, किडकी असल्याशिवाय का नाही ती सेंद्रिय म्हणता येत नाही. आणि ह्याच्यावर आम्ही कुठलंही केमिकल ह्याच्यात वापरलेलं नाही. आणि खाण्याचं तर मटणापेक्षा ह्याला चविष्ट आणि दैवारवर वरणा येणार घेऊ. ह्याला नाही पाणी तुम्ही टिबक पाजलं तरी आता कसं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी निदान 4 महिने तर देवार ह्याला असतंय. पूर्ण देवारावर येणारा हे वरणाचं पीक आहे.